ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
महायुतीच्या मंत्र्यांनी सरकारी तिजोरीतील पैसे फस्त केले आहेत. त्यामुळे आता भूखंडावर ताव मारा आणि तृप्त व्हा अशी नवी योजनाच या सरकारनं लाडक्या मंत्र्यांसाठी आणली आहे. या योजनेचे लाभार्थी मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड आहेत. गोर बंजारा समाजासाठी नवी मुंबईतील बेलापूर येथे 1.5 एकर भूखंड मिळाला होता. हा 500 कोटींचा भूखंड स्वतःच्या खाजगी ट्रस्टच्या माध्यमातून हडप करण्याचा पराक्रम संजय राठोड यांनी केला असून गोर बंजारा समाजाची त्यांनी फसवणूक केली आहे. तसेच सध्या मंत्रिमंडळात असणाऱ्या बिल्डर मंत्र्यांनी देखील 700 कोटींचा भूखंड जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनच्या नावाखाली हडप केला आहे. कुलाबा महसूल विभागातील हा मोक्याचा भूखंड खाणारा बिल्डर मंत्री सरकारचा लाडका आहे. कागदपत्रांची हेराफेरी करून भूखंड खाण्याचा उद्योग या हेरगिरी सरकारनं सुरू केला असल्याचा हल्लाबोल विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज केला. त्याचबरोबर नागपूर येथील हिट अँड रन प्रकरणी भाजप प्रदेशाध्यक्षांच्या लाडक्या मुलावर कारवाई करण्याची मागणी वडेट्टीवार यांनी केली आहे. मुंबईतील प्रचितगड या शासकीय निवासस्थानी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत वडेट्टीवार बोलत होते. यावेळी त्यांनी सरकारमधील भ्रष्टाचार, कागदपत्रांची हेराफेरी समोर आणली. वडेट्टीवार म्हणाले की, मंत्री राठोड यांना भूखंड देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन मदत केली आहे. मंत्री राठोड यांच्या खाजगी सचिवांच्या पत्रावर कारवाई करून हा भूखंड दिला आहे. यासाठी विहित पद्धतीचा अवलंब केलेला नाही. कोणतीही कायदेशीर प्रक्रिया राबवलेली नाही. बेकायदेशीर पत्रावर निर्णय घेऊन हा भूखंड दिला आहे. गोर बंजारा समाजाची यामध्ये फसवणूक झाली आहे. भ्रष्टाचार उघडकीस आल्यावर मंत्री राठोड भूखंड परत करण्याची भाषा बोलत आहेत. परंतु आता वेळ निघून गेली आहे. त्यांचा इरादा समाजाच्या लक्षात आला आहे. राठोड मंत्री म्हणून देखील बेकायदेशीर काम केलं आहे. 2200 कोटी बजेट असताना 8,000 कोटींची टेंडर काढली आहेत. वडेट्टीवार म्हणाले, सरकारमधील बिल्डर मंत्र्यांनी कहरच केला आहे. जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन या खाजगी शिक्षण संस्थेच्या नावाखाली 700 कोटींचा कुलाबा महसूल विभागातील भूखंड हडप केला आहे. याची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. परंतु हा भ्रष्टाचार उघडकीस येईल या भीतीमुळे अजून शासन निर्णय निर्गमित केला नाही. सरकारनं अशी चलाखी जरी केली असली तरी हे प्रकरण उजेडात आलं आहे.
नागपूर येथील हिट अँड रन या प्रकरणाची सरकारनं चौकशी करून भाजपच्या प्रदेशाध्यक्षांच्या लाडक्या मुलावर कारवाई करावी, अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली. पुण्यातील पोर्शे कार प्रकरणात अजितदादा गटाच्या नेत्याने आरोपीला वाचविण्याचा प्रयत्न केला. वरळी येथील अशाच प्रकरणात शिंदे गटाच्या नेत्याने आरोपीला वाचविण्याचा प्रयत्न केला. आता तर भाजपच्या प्रदेशाध्यक्षांच्या मुलाला वाचविण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलीस आरोपींना पाठीशी घालत आहेत. नंबर प्लेट काढून सीसीटीव्ही नष्ट करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं वडेट्टीवार म्हणाले. वर्ष 2024-25 मध्ये जातवैधता प्रमाणपत्र जमा करण्याची मुदत SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सरकारकडून अद्याप वाढवून देण्यात आलेली नाही. त्यामुळे गेले 2 दिवस या प्रवर्गातील विद्यार्थ्यांचे हाल झाले आहेत. या प्रकरणी आज राज्याचे मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याशी फोनवरून चर्चा झाली. SC, ST, OBC आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जातवैधता प्रमाणपत्र जमा करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येईल, असं त्यांनी स्पष्ट केलं. याबाबत उद्या शासनाकडून आदेश देण्यात येईल, असं मुख्य सचिव यांनी सांगितलं. मागील 2 दिवसांमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी पूर्ण शुल्क भरून प्रवेश घेतले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आर्थिक नुकसान झाले असून सरकारनं त्याकडे कोणतेही लक्ष दिलेले नाही. या विद्यार्थ्यांना आता कोण न्याय देणार? याबाबत सुद्धा सरकारनं आपली भूमिका स्पष्ट करावी, अशी मागणी विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी केली आहे.